वीज दराबाबत मोठी तफावत, सिक्युरिटी डिपॉझिट भरण्यास विरोध, वीज समस्या, वाढीव बिल, फॉल्टी मीटरबाबत स्मार्ट मीटर बसवण्याची सक्ती करू नये, वीज गेल्यानंतर कर्मचाऱ्यांकडून फोन उचलले जात नाहीत, अशा समस्याबाबत RAIGAD जिल्ह्यातील अलिबाग येथील महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या चेंढरे येथील कार्यालयात शेतकरी कामगार पक्षाच्या प्रदेश महिला आघाडी प्रमुख ॲडव्होकेट मानसी म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने अतिरिक्त अभियंता प्रशांत बानाईत यांची भेट घेत नागरिकांच्या समस्या मांडत लेखी निवेदन सादर केले.
हे चार वेगवेगळ्या एजन्सी आहे आणि चारही रिजनमध्ये कामं चालू आहेत. म्हणजे एक नागपूर रिजन आहे, एक कोकण रिजन आहे आपलं, एक पुणा रिजन आहे आणि एक नाशिक.
नाशिक.
चारही रिजनमध्ये काम चालू आहे.
आणि फ्लक्च्युएशन ऑफ वॉल्ट तर सगळ्या ठिकाणी आहे.
सर्व मीटर बदलवायचे आहे.
लगेच मीटर जळल्यावर त्या बिचाऱ्याचं जर घरात लग्न असेल तर अचानक मीटर जळलं त्यांनी करायचं काय?
नाही, मीटर जळलं तर आपण बदलून घेतो ना.
अरे पण तो बदलण्याचे तुम्ही परत कॉस्ट घेताय ना.
आपण ते पहिले आताही घेत होतो ना.
ही आणि ती कॉस्ट सेम आहे का?
सध्या तरी सेम आहे, कारण की आपल्याकडे नवीन कॉस्ट अजून एम आर सी तर तुमच्यासारखे माझ्या जे जे कॉमन मेंबर आहेत तेच लोक तिथे रिप्रेझेंट करतात आणि तो उलट्या साईडला बसला असतो.
बरोबर.
तो त्यांचं डिसिजन आहे.
नाही, एम आर सीची ती लबाडी अशी आहे की बाबा शेवटी शेवटी घर सोडताना भाडं नाही दिलं तर आपल्याकडे डिपॉझिट आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.